थोर समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या प्रथम महिला शिक्षिका. त्या कवयित्री, अध्यापिका, उत्तम समाजसेविका आणि पहिली विद्याग्रहण करणारी महिला देखील होत्या. या व्यतिरिक्त त्यांना महिलांच्या मुक्तिदात्या देखील म्हटले जाते. त्यांनी आपले आयुष्य महिलांना शिक्षित करण्याकरिता, त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्याकरिता खर्च केले. अशा या थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांची जयंती सिन्नर नगर परिषदेत साजरी करण्यात आली. सावित्रीबाईंनी 1848 साली शिक्षणाचे माहेरघर असे आपण ज्याला म्हणतो त्या पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मदतीने त्यांना सतत पुढे जाण्याकरिता प्रेरणा मिळत होती. ते त्यांचे फक्त पती नव्हते तर एक चांगले गुरु देखील होते. सावित्रीबाईंचा विवाह ज्या वेळेस झाला त्यावेळी बालविवाहाची परंपरा होती. त्यामुळे वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह 12 वर्षाच्या ज्योतिरावांशी झाला होता. त्यांचा विवाह झाला त्यावेळेस त्या शिक्षित नव्हत्या, पण लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहिण्या वाचण्यास शिकवले. त्याकाळी स्त्री शिक्षणास समाज विरोध करत होता. मात्र शिक्षण घेण्यासाठी व शिकवण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. समाजाच्या इतक्या विरोधानंतरही त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करून भारतातील पहिली मुलींसाठी शाळा स्थापन करून स्त्री शिक्षणाचे ते प्रणेते बनले. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती सर्व सामाजिक संस्था, राजकीय पक्ष व विविध पक्षांतील कार्यकर्ते, बचत गटातील महिला वर्गांनी एकत्रित येत साजरी केली. यावेळी अनेकांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याबाबत माहिती दिली. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
क्रांतीज्योती सावित्रीबाईंना वंदन करताना एका गीतातून वंदन करण्याची माझी इच्छा आहे. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले जनांचे शिक्षण केले खुले ग, आले महात्मा फुले जनांचे शिक्षण केले खुले ग. एवढंच एक ध्रुपद बोलतो आणि एक ओवी आहे सावित्रीबाईंची, ती एक सादर करतो ध्रुपदातली आणि मी थांबणार. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, दीनांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, दीनांच्या शिक्षणाचा पाया तू घातला.
आज 3 जानेवारी क्रांतीज्योती श्री सावित्रीबाई फुले हा जन्मदिवस आपण आज साजरा करत आहोत. खरं म्हणजे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांचं आपण आज अभिनंदन मानलं पाहिजे की त्यांनी आज स्त्री जातीला एक सन्मान म्हणून महिला शिक्षक दिन हा त्यांनी आज 3 जानेवारी म्हणून साजरा करण्याचं त्यांनी उद्दिष्ट साध्य केलेलं आहे.
आमची आई अशी म्हणते की ज्या घरामध्ये स्त्री जातीचा आदर सत्कार केला जातो तिथं लक्ष्मी कायमस्वरूपी असते. पण खरंच सिन्नर शहरामध्ये ज्यावेळेस माननीय प्रकाश भाऊ वाजे यांनी सावित्रीबाई फुलेंचा ज्यावेळेस सिन्नर शहरामध्ये सावित्रीबाईंचा ज्यावेळेस पुतळा बसवला त्यावेळेस खरंच सिन्नर शहराचाही विकास झालाय असं म्हणता येईल. खरंच स्त्रीला आदर सत्कार देणं हे 3 जानेवारीच नव्हे तर कायमस्वरूपी स्त्रीला आदर दिला पाहिजे, तरच स्त्री जातीचा सन्मान केला जातो. एवढं बोलून मी थांबते. सर्व महिलांना, बचत गटाला तसेच सिन्नरच्या व भारतीय सर्व महिलांना 3 जानेवारीचा माझा मानाचा मुजरा.